नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे हे पैठण येथे शिवसंवाद मेळाव्यासाठी आले होते. पैठण येथील संत एकनाथ साखर कारखान्याच्या आवारात उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. या मेळाव्यात ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि संदीपान भुमरेंचा खरपूस समाचार घेतला. पैठणमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की पैठण ही संतांची भूमी आहे. एकनाथांच्या नावाला कलंक लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आला आहे. त्याचा दुसरा चेला चपाटा, ज्या आपण सतत पाच वेळा ज्याला आपण सतत पाच वेळा निवडून दिला, पण निष्ठेचं पाणी त्याला कळालं नाही, म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला. आता गद्दारीला गाडण्याची वेळ आली आहे, कारण ही गद्दारी फक्त शिवसेना ही नाही, गद्दारी फक्त उद्धव ठाकरेंशी नाही तर पैठण आणि पैठणकरांशी आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राशी गद्दारी केलेली आहे. गद्दार इथे उभा राहिला असता तर त्याला तिथल्या तिथे आडवा केला असता, पण पलीकडे जाऊन उभा राहिला, कुणी मदत केली हे दुर्दैव आहे. शिवरायांच्या महाराष्ट्राला त्यांनी कलंक लावला आहे आणि तो कुणी लावला? दिल्लीत बसलेले त्यांचे बाप. कारण मिद्यांनी लोकसभा निवडणुकांपूर्वी सांगितले की मोदी आणि शहांना धन्यवाद देतो की त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली. तसेच पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले, गणपतीच्या पाया पडले, आरती केली. ज्या पद्धतीने शिवसेनेची केस आतापर्यंत निकालात निघायला पाहिजे होती, पण तारीख ते तारीख चालू आहे. आता एकवीस ऑक्टोबरला तारीख दिली आहे. मी सरन्यायाधीशांना विनंती करतो की माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पण तशी तारीख देण्यापूर्वी तुमच्या निवृत्तीनंतरची तारीख द्या, म्हणजे तुम्हीही मोकळे आणि आम्हीही मोकळे. एका बाबतीत सरन्यायाधीश मी सरन्यायाधीशांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मोदी घरी येत आहेत म्हणून त्यांनी गणपती बाप्पाला पुढची तारीख दिलेली आहे. न्यायदेवतेवर विश्वास आहे, पण लोकमान्य टिळक ब्रिटिश कोर्टात म्हणाले होते की तुमच्या पेक्षेसाठी मोठ्या न्यायालय आहे, जनतेचं न्यायालय आहे. पैठण तालुक्यात गद्दारी झाली आहे, तुमच्याकडे मी न्याय मागायला आलोय, तारीख मागायला आलो नाही. सर्वोच्च न्यायालय बद्दल आम्हाला आदर आहे, पण त्या न्यायालयाला विलंब लागत असेल तर ते न्याय नाकारण्यासारखे आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.